केला दे दे नुग जे शिवसेनेसोबत के घडलं सत्तेत राष्ट्रवादीसोबत घडलेले पक्षाने चिन्ह अजित पवार गटाला दिले नाही निवडणूक आयोगाचा निर्णय होता काय बघायला जे शिवसेनेचं केलं तेच शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा त्यांनी केला म्हणजे राष्ट्रवादीचं कमी कार्यक्रम शरद पवार साहेबांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला तसं उद्धव साहेबांना सुद्धा एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला परंतु प्रत्यक्षात हे परे दोघेही मान्यवर नेते एक पडणार नाही आहे हे दाखवून देतील आणि जेणे नाटकं केलेलं सगळे ते खोट्या नाट्या नाटकं करून यांना बरोबर धडा देतील हे मला पूर्ण आमच्या महाराष्ट्रातील जनतेला देशाच्या जनतेला माहिती आहे की दो दोघेही धडा धडा देणार या लोकांना कारण हे हे काय झालं काय म्हणजे कोणाच्या अखत्यारीत निवडणूक आयोग काम करत आहे मग तुम्ही जर फक्त कोणातरी केंद्र सरकारच्या अखत्यारीत जर काम करत असाल तर मी यापूर्वी पण होतं पण तसं काही झालं नाही आता फक्त परतून जर समजा कोणी सांगितलं तर ठीक नाही सांगितलं तर मग याच्यापर्यंत काम करा ते बरोबर नाही आणि मी या ठिकाणी सांगतो हे देशामध्ये आता हुकुमशाही चाललेली आहे हिटलरशाही चाललेली आहे आणि हिटलरशाही जर अशी चालली तर मी हे सांगेल की पुढे मात्र त्या ठिकाणी देशामध्ये अराजकता निर्माण होईल आणि म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे सरकार उलथून फेकलं पाहिजे तरच या ठिकाणी अशा कधीही त्या ठिकाणी म्हणजे न भरून येणारे जे नुकसान होतं तर ते नुकसान होणार मंत्रिपदासाठी शिवसेना एक कोटी रुपये दिल्याचा पुरावा माझ्याकडे आहे आणि आणखी पैसे न दिल्यामुळे माझं मंत्रीपद होतं असा गंभीर आरोप मंत्री दिपक के तो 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 के दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केला नाही दीपक साहेब दीपक जे आहे ते स्वतः किती वेळ लोटांगण घातलं त्यांनी उद्धव साहेबांच्या समोर आम्ही पाहिलं ते पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आता तिकडे गेले तर त्यांचा आवाज वाढला पण त्यांना माहित नाही की ठाकरे ते ठाकरे असतात कधी कुठं काही होऊ शकत नाही इतकं मजबूत असतात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी स्वतःचे पक्ष काढावे आणि मगच हिंमत मारावी असं संजय राऊत म्हणतात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी स्वतःचे पक्ष काढावे आणि मगच हिंमत निकालावरून संजय राऊत नाही आता संजय राऊत साहेबांनी बोलले म्हणजे मग काही काहीतरी त्याच्यात तथ्य आहे आणि म्हणून या सगळ्या लोकांनी जर समजा त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे म्हणजे आम्ही काही म्हणून की ते आमचे नेते आहेत सिनियर मोस्ट नेते आहेत आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे ते काही जरी झालं तरी त्या ठिकाणी तुम्हाला इतके खुमखुमी असेल तर तुम्ही वेगळा पक्ष काढून त्या ठिकाणी स्थापन करा आणि मग तिथून चालवा याच करता की तुम्ही असे पक्ष फोडून काय करणार तुम्ही रेडीमेड घेतात सगळं पक्ष आपल्याकडे आणि मग ते काही योग्य नाही अजित दादा यांच्या विजयामागे अदृश्य शक्तीचा हात असल्याचं सुप्रिया सुळे म्हणजेच तो कोणाचा अदृश्य शक्ती वरचाच केंद्र सरकारचा बाकी काय नाही आणि ते जर असं असेल तर ते मी सांगितलं तुम्हाला की देशामध्ये लोकशाही नाही राहणार लोकशाहीचे विरोध सगळं आहे शरद पवारांची राजकीय हत्या करण्यासाठी अजित पवारांसह आयोगाचा हा मोठा कट असल्याचं जितेंद्र आव्हाड म्हणजे नितीन शरद पवारांची राजकीय हत्या करण्यासाठी अजित पवारांसह आयोगाचा हा मोठा गट असल्याचं जितेन रावल एकदम बरोबर आहे आयोग हे आम्हाला आता दिसून आलं आमच्या शिवसेनेच्या बाबतीत त्या ठिकाणी असंच केलं हे दिसून आलं की फक्त आयोग हा कोणाच तरी आता म्हणजे त्यांनी सांगितलंप्रमाणे त्या ठिकाणी काम करतो आहे अशा लोकांचे त्या ठिकाणी बटीक झाले